नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार. श्रोते हो, आपण वाढदिवसाला जाताना महागडी चॉकलेट्स, खेळणी, वस्तू किंवा कपडे असं काहीतरी घेऊन जातो. त्याऐवजी वयापरत्वे विचार करून एखादं पुस्तक भेट दिलं तर? कारण महागड्या चॉकलेट्सनी आलेला गोडवा हा जिभेवर काही काळ रेंगाळेलही, पण पुस्तक वाचून आलेला गोडवा आयुष्य सुंदर करेल हे नक्की. तुमच्यापैकी काही जण पुस्तकं भेट देतही असतील, त्यांचं खरंच खूप मनापासून कौतुक. असंच पुस्तक भेट द्यावं असं एक पुस्तक आहे, जे आहे श्यामची आई. माझ्या आई अण्णांनी माझ्या लहानपणी दिलेलं पुस्तकही मी अगदी जपून ठेवलंय. हे पहा, साने गुरुजींच्या अनुभवसिद्ध लेखणीतून साकार झालेलं हे पुस्तक म्हणजे मातृप्रेमाचं स्तोत्रच. पण त्याचबरोबर आपल्या मुलाला शिस्त लागावी म्हणून अगदी कठोरपणे वागणारे वडील आतून किती हळवे असतात आणि अगदी प्रेमळ वाटणारी आपली आई स्वाभिमान टिकवण्यासाठी किती कठोर होऊ शकते याचे काही प्रसंग सुद्धा या पुस्तकात आहेत. संस्कारांची शिदोरी असलेल्या या पुस्तकातला हा एक पाठ, अळणी भाजी. कसे जेवावे याची सुद्धा आपल्याकडे एक संस्कृती आहे. माझे वडील नेहमी सांगावयाचे, आपल्या पानाकडे पाहून जेवावे, पानावर वस्तू असता मागू नये, येईल तेव्हा घ्यावे, पंक्तीत सर्वांना वाढायला आणतील तेव्हा आपणासही मिळेल, हावरेपणा करू नये, शीत पानाच्या खाली सांडू नये, पानात काही टाकू नये, पानातील पदार्थांवर टीका करू नये, पानात गुंतवळ किंवा काही सापडले तर निमूटपणे काढावे, वाच्यता करू नये, दुसऱ्यास वर करून दाखवू नये, कारण दुसऱ्यांना किळस येते. विषारी वस्तू सापडली तर मात्र आवर्जून सांगावे, पान कसे लख करावे. या सांगण्याप्रमाणे वडील स्वतः वागत असत. मी अनेकांना जेवताना पाहिले, परंतु माझ्या वडिलांचे जेवण झाल्यावर ताट जितके स्वच्छ व निर्मळ दिसे तसे मी कोठेही पाहिले नाही. त्या ताटात कुणी जेवले आहे की नाही हे समजण्याचीही मारामार पडे. त्यांच्या ताटाबाहेर एक शीतकण पडलेला दिसायचा नाही. माझ्या पानाभोवती जर शीते दिसली तर ते रागावत आणि म्हणत, मथुरीचे एक कोंबडे जेवेल, एवढी शीते सांडलीयस, कर गोळा सरी. अमुक वाईट, हे असेच झाले, याला चव नाही वगैरे ते कधीच बोलत नसत. त्यांना सारेच गोड लागे. त्यांचा एक शब्द ठरलेला असे, राजमान्य. त्यांना कोणी विचारावे, भाजी कशी झाली आहे, त्यांचे उत्तर ठरलेले असे, राजमान्य. जेवणाची कोणतीही खोडी त्यांना नव्हती. एके दिवशीची गोष्ट मात्र माझ्या चांगलीच ध्यानात राहिली आहे. रोज वडील घरच्या देवांची पूजा करून देवळास गेले म्हणजे आम्ही पाटपाणी घ्यावयास लागत असू. भाताशिवाय सर्व वाढून तयार ठेवत असू.
आई, भाऊ आले, भाऊ आले, भात उकर. वडील देवळातून येताना गणपतीचे तीर्थ आणीत, ते आम्ही घेतले म्हणजे जेवणे सुरू होत. त्या दिवशी आम्ही जेवावयास बसलो. आईने रताळ्याच्या पाल्याची भाजी केली होती. माझ्या आईला कसलीही भाजी करावयास येत असे. भोपळीचा पाला, भेंडीचा कोवळा पाला, सर्वांची ती भाजी करी. ती म्हणावयाची, तिखट मीठ आणि तेलाची फोडणी दिली की सारे गोड लागते आणि खरेच गोड लागे. ती करी ते सारेच गोड लागे, जणू तिच्या हातात पाकदेवताच होती. केलेल्या पदार्थात हृदयातील सारी गोडी ओतून तो पदार्थ ती तयार करीत असे. माधुर्याचा सागर सर्वांच्या हृदयात ठेवलेलाच आहे. परंतु त्या दिवशी मज्जा आली. भाजी झाली होती मुळे अळणी. भाजीत मीठ घालावयाला आई विसरली होती. कामाच्या भरात राहून गेले घालावयाचे, परंतु वडील बोलत ना म्हणून आम्ही कोणीही बोललो नाही. वडिलांचा संयम मात्र दांडगा, जणू आस्वाद व्रतच ते चालवीत होते. आईने भाजी वाढावयास आणली म्हणजे म्हणावयाचे, काय फाकडी झाली आहे भाजी. पानातील मीठही त्यांनी भाजीला लावले नाही किंवा जास्त मागितलेही नाही, कारण आईला संशय आला असता. वडील भाजी खात होते म्हणून आम्ही थोडी थोडी खात होतो. आम्हीही मीठ मागितले नाही. आई मला म्हणाली, तुला नाही का रे आवडली भाजी, खात नाहीस रोजच्यासारखी. मी उत्तर देण्याऐवजी वडील म्हणाले, तो आता इंग्रजी शिकायला लागलाय ना, त्याला या पालेभाज्या कशा आवडतील. मी म्हटलं, असं काही नाही, इंग्रजी शिकून मी वाईट होणार असेल तर शिकवूच नका मला, कशाला शिकवता. वडील म्हणाले, अरे तुला राग यावा म्हणून म्हटले हो, तू जरा रागावलास म्हणजे बरे वाटते. ह्याला फणसाची भाजी आवडते होय ना ग, उद्या पाटील वाडीहून आणीन हो, जून मिळाला तर उकडगरेच करा. आई म्हणाली, आणावा, पुष्कळ दिवसात फणसाची भाजी केली नाही. बोलणी अशी होत होत आमची जेवणे झाली. वडील ओटीवर गेले आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणत शतपावली करू लागले. शतपावली झाल्यावर जानव्यासाठी चातीवर सूत कातीत बसले. खापराची चाती होती. प्रत्येकास सूत कातता आले पाहिजे असा दंडक होता. पसारा आटपून आई जेवावयास बसली. ती खास घेते व भाजी खाऊन बघते व भाजी अळणी, मीठ नाहीच मुळी तीत. मी जवळच होतो. आई म्हणाली, काय रे श्याम, भाजीत मीठ मुळीच नाही, तुम्ही कोणी बोललेही नाहीत. श्याम सांगावे की नाही रे, अळणी कशी रे भाजी खाल्लीत? मी म्हटले, भाऊ बोलले नाहीत म्हणून आम्ही बोललो नाही. आईला खूप वाईट वाटले. मिठाशिवाय भाजी खाल्लीत रे साऱ्यांनो, ती म्हणाली. तिला रुखरुख लागली. ती पुन्हा म्हणाली, तरीच तू खाल्ली नाहीस, नाहीतर बचकभर भाजी तूच खायचा, निम्मी तूच संपवायचास. तुला गुलामा भाजी हवी पुष्कळ. माझ्या लक्षात तेव्हाच यायला हवे होते, परंतु आता काय बोलून. आपली मोठी चूक झाली असे आईला वाटले. जी वस्तू दुसऱ्यास करून द्यावयाची ती चांगली करून द्यावी. जो पदार्थ करून द्यावयाचा तो चांगला करून द्यावा. मग भाजी असो की आणखीन काही असो. आपण अळणी भाजी वाढली, हयगय केली, निष्काळजीपणा केला, कामात दक्षता ठेवली नाही, हे बरे नाही झाले असे आईला वाटले. तिला रुखरुख लागली.
बरे, आईला वाईट वाटू नये म्हणून वडीलही बोलले नाहीत. इतक्या खटपटीने चुलीजवळ धुरात बसून स्वयंपाक केला तो गोड करून खावा, त्यात दोष पाहू नये, स्वयंपाक करणाऱ्याचे मन दुखवू नये, ही वडिलांची दृष्टी. मित्रांनो, दुसऱ्याचे मन दुखवू नये म्हणून जिभेवर ताबा ठेवून अळणी भाजी ही मिटक्या मारून खाणारे माझे वडील श्रेष्ठ का अळणी भाजी कशी हातून झाली, का रे तुम्ही कोणी का सांगितले नाही असे म्हणणारी, चांगला पदार्थ हातून झाला नाही म्हणून मनाला लावून घेणारी, हळहळणारी माझी आई श्रेष्ठ. दोघेही थोर आणि श्रेष्ठ. हिंदू संस्कृती संयम आणि समाधान यावरच उभारलेली आहे, त्याप्रमाणे कर्मकुशलतेवरही उभारलेली आहे. हे दोन्ही धडे माझे आईबाप मला देत होते. श्रोते हो, तुमच्याकडे आहे का श्यामची आई हे पुस्तक? तुमच्या वाचनात आलंय का? त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यात खूप मोठी तफावत आहे. पण परिस्थिती बदलली म्हणून जीवनमूल्य थोडीच बदलतात. तर असेच पाठ तुम्हाला ऐकायचे असतील तर ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राइब करा. आणि पुन्हा लवकरच भेटूया.